नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे Aarogyadoot Newsवर लाईव्ह आपल्याशी बोलतोय. आजचा प्रश्न, बसस्थानकावर दिवसाढवळ्या चोरी, जबाबदार कोण? 13 ऑगस्ट 2025 रोजी पाचोरा शहरात 3 वाजता लोकांनी भरलेल्या बसस्थानकात एक धक्कादायक घटना घडली. पळाशी, तालुका सोयगाव येथील नीताबाई विठ्ठल राजपूत या सिल्लोड बसमध्ये बसण्याच्या तयारीत होत्या. बस सुटण्याच्या हालचाली सुरू होत्या. लोकांची गर्दी, चढ उतार सुरू आणि एवढ्यात अज्ञात चोरट्याने त्यांची पर्स उघडून रोकड 43,000 आणि सोने दागिने 17,000 अशा तब्बल 60,000 किमतीचा ऐवज लंपास केला. म्हणजे प्रश्न असा की बसस्थानकात पोलिसांचा हवालदार तैनात असतानाही चोरी कशी झाली? दर 2-3 दिवसांनी अशीच घटना होते, मग पोलीस गस्त, सीसीटीव्ही सतर्कता कुठे आहे? लोकांच्या पैशावर आणि सुरक्षिततेवर हल्ला करणाऱ्या चोरट्यांचा धाडस इतका वाढलाय की ते गर्दीच्या ठिकाणी उघडपणे हात साफ करून जातात. पोलिसांकडून तपास सुरू आहे, सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत, पण नागरिकांचा संताप वाढतोय. कारण घटना घडल्यानंतर तपास होतो, पण घटना थांबत नाही. माझा थेट प्रश्न प्रशासनाला आहे, प्रवाशांच्या संरक्षण करण्यासाठी ठोस पावलं कधी उचलणार? बसस्थानकात सतत गस्त, सीसीटीव्हीचे योग्य मॉनिटरिंग, संशयितावर लक्ष हे का होत नाही? जबाबदार कोण? पोलीस, प्रशासन की नागरिकांची आपली सुरक्षा स्वतः करायची? माझी नागरिकांना विनंती आहे, गर्दीच्या ठिकाणी, विशेषतः बसस्थानकात, बाजारपेठ, यात्रा या ठिकाणी आपली पर्स, रोकड आणि दागिने घट्ट सांभाळा. शक्यतो मोठी रोकड बाळगू नका आणि चोरीचा प्रकार दिसताच तात्काळ पोलिसांना कळवा. कारण आपण सावध राहिलो नाही तर पुढचा बळी कोण हे सांगता येत नाही. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.